तर मंडळी, आज मी तुम्हाला उन्हाळ्या स्पेशल मटक्यामधली ही एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध छान गरम करून घेतलं की दूध गरम केलेले थंड करून घ्यायचे आहे. थंड झालेले दूध मटक्यामध्ये घालून घेतले आहे. त्यामध्ये 2 चमचे विरजण घातले आहे आणि त्याचे दही तयार करून घेतले आहे. तर इथे बघू शकता, छान दही तयार करून झाले की आपल्याला त्यामध्ये 6 चमचे साखर घालायचे, थोडीशी विलायची पावडर आणि 5 ते 6 बर्फाचे तुकडे घालून रवीने आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने फेटून झालं की त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला दूध घालायचे आहे आणि परत फेटून घ्यायचे आहे. तर बघू शकता, इथे रवाळसर आपली थंडगार अशी मटक्यातली लस्सी बनवून तयार झालेली आहे. तर उन्हाळा सुरू झालेला आहे, उन्हाळ्यामध्ये काहीतरी थंडगार खावंसं वाटतं, तर ह्या पद्धतीची मस्त थंडगार मटक्यामधली मी लस्सी तयार केलेली आहे. तर आपल्याला इथे काचेच्या ग्लासामध्ये सर्व लस्सी घालून घेतली की त्यामध्ये थोडीशी मलाई घालून घेतलेली आहे. आवडत असेल तर ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहे. तर थोडेसे काजू बदामाचे तुकडे घालून घेतलेले आहेत. तर बघू शकता, उन्हाळ्या स्पेशल मटका थंडगार लस्सी बनवून तयार झाले आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीची उन्हाळा स्पेशल थंडगार मटका लस्सी नक्की बनवा. चला आता पटकन चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून टाका.